दुदंगा कालव्याचं काम हे बत्तीस ते शहात्तर हे जे काम सुरू होतं ते कागद घेऊन अनेक दिवस आ, काम थांबलेलं होतं कंत्राटदाराचं बिल जास्त गेलेलं आहे म्हणून एका कार्यकारी अभियंता महिलेलासुद्धा निलंबित करण्यात आले होतं असं त्याला कामावर घेतलेलं आहे परंतु कंत्राटदार म्हणत होतं की माझं येणं सरकारकडनं आहे सरकारचं म्हणणं होतं की कंत्राटदाराकडणं याबद्दल मी बैठक घेतली राज्याचे जलसंपदा मंत्री कृष्णा खोरे विखे पाटील राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेली बैठक झाली आणि त्यामध्ये हा प्रश्न मार्गी लागला आणि टावोळ ते राहिलेलं उर्वरित कॅनॉलचं काम करायच्या सूचना त्यांनी दिल्या त्याप्रमाणे या कॅनॉलजवळ दोन तलाव आहेत एक पिंपळा खुर्द येथे तलाव आहे आणि हुन्नूर या गावामध्ये तलाव आहे या दोन्ही तलावामध्ये या कालव्याचं पाणी सोडावं अशी अनेक दिवसांची मागणी विशेषतः गावच्या गावकऱ्यांचा पाठपुरावा जादा होता त्याबद्दल तोही विषय घेण्यात आला आणि हुन्नूरला कालव्यातून पाणी सोडायचं हा निर्णय झाला जवळजवळ त्याला एक कोटी रुपये काहीतरी खर्च येणार आहे त्याशिवाय पिंपळगाव खोटच्या कालव्यातून त्या तलावात पाणी सोडण्याचा हाही निर्णय झाला त्याबद्दल मनापासून मी राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि सर्व अधिकाऱ्यांचं मनपूर्वक आभारी